नमस्कार. चौदा फेब्रुवारीला चौदा फेब्रुवारीला अत्यंत सुंदर असा आणि अत्यंत भावनिक असा चित्रपट येतोय. chatrapati sambhaji maharaj chatrapati sambhaji maharaj यांच्यावर आधारित हा चित्रपट येतोय. या चित्रपटाचं नाव आहे छावा. चला, या चित्रपटाविषयी मी तुम्हाला थोडक्यात एक माहिती तर देणारच आहे, परंतु जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आता सध्या तर नक्कीच हा व्हिडिओ थोडा थांबवा. हो, नक्कीच हा व्हिडिओ थांबवा आणि एकदा छत्रपती संभाजी महाराजवर आधारित हा छावा चित्रपटाचा ट्रेलर आणि टीजर एकदा बघा. हा व्हिडिओ थांबवून बघा. अत्यंत सुंदर असं हे टीजर आणि ट्रेलर होतं. अंगावर शहारे येतील, अंगावर शहारे येतील असं हे टीजर होतं. एक एक क्षण डोळ्याची पापणी हलू देत नाही. छावा या चित्रपटातील टीमने तब्बल चार वर्ष तब्बल चार वर्ष या चित्रपटावर मेहनत घेतलेली आहे. अत्यंत भावनिक असा हा चित्रपट आहे. संपूर्ण तुम्ही एक एक क्षण जरी बघितला ट्रेलरमधला तरी भरपूर असं मनाला लागणारा हा चित्रपट आहे. तर चार वर्ष या चित्रपटावर त्यांनी मेहनत घेतलेली आहे. तर हा चित्रपट चौदा चौदा फेब्रुवारीला रिलीज होतोय. दोन चार दिवसच राहिलेले आहे. चौदा फेब्रुवारीला हा चित्रपट रिलीज होतोय. हिंदी या भाषेमध्ये रिलीज होतोय संपूर्ण भारतामध्ये. विकी कौशल विकी कौशल यांनी विकी कौशल यांनी chatrapati sambhaji maharaj यांची भूमिका या चित्रपटामध्ये निभावलेली आहे. अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे. chatrapati shivaji maharaj, chatrapati sambhaji maharaj हे आपले दैवत आणि यांच्यावर आधारित चित्रपट येतात तेव्हा नक्कीच अंगावर शहारे येतात. छावा हा चित्रपट chatrapati sambhaji maharaj यांच्यावर आधारित आहे. खरंच खूप सुंदर असा हा चित्रपट असणार आहे. नक्कीच संपूर्ण जगाला chatrapati sambhaji maharaj कोण होते, त्यांनी काय केले हे नक्कीच संपूर्ण जगाला कळणं गरजेचं आहे. हा चित्रपट नक्की हिट होणार आहे. आता मागेच काही दिवसापूर्वी chatrapati shivaji maharaj chatrapati shivaji maharaj यांच्या खजिनाविषयी व तसेच त्यांच्या सिंहासनाविषयी एक वेब सिरीज आली होती. अत्यंत सुंदर अशी ही वेब सिरीज होती. The secret of the Shiledars he web series होती. अत्यंत सुंदर आहे. ती सुद्धा तुम्ही एकदा नक्कीच बघा. अत्यंत सुंदर अशी ही वेब सिरीज आहे, the secret of the Shiledar. Chhatrapati Shivaji Maharaj यांचा खजिना व तसेच त्यांचं सिंहासन याच्याविषयी आधारित ही वेब सिरीज आहे. अत्यंत सुंदर अशी ही वेब सिरीज आहे. तर छावा हा चित्रपट लक्ष्मण उतेकर लक्ष्मण उतेकर यांनी डायरेक्ट केलेला आहे. या चित्रपटात A R Rahman A R Rahman यांचं म्युझिक देखील आहे. अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे. ट्रेलर टीजर तर बघितलेलाच आहे, अत्यंत सुंदर आहे. आणि चौदा फेब्रुवारीला हा चित्रपट संपूर्ण भारतात रिलीज होतोय. तर चौदा फेब्रुवारीला छावा छावा हा चित्रपट रिलीज होतोय, नक्की बघा. सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट आपण पाहणं आवश्यक आहे. आपल्या छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित हा चित्रपट आहे छावा.